नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे की सूर्या तुळजा हुरडा पार्टी करण्यासाठी रानात गेलेले असतात. रानात जाताना पूर्णपणे सूर्याने तुळजाने अंदाज बदलून फुल शेतकऱ्याचा अंदाज घेतलेला असतो. तिथेच शत्रूसुद्धा असतो. शत्रूची घाणेरडी नजर तिथे एका कामवाल्या बाईवर जाते. तो मनातच म्हणतो की आता आल्या शंभर आणि हिचा एकशे एकवा नंबर, म्हणून तो तिला एका खोलीत घेऊन जातो आणि ते दोघं एकत्र येत असतानाच तेव्हा सूर्या तिथे पोहोचतो. सूर्या तिथे बघतो तर काय शत्रूची चप्पल आहे, त्यामुळे तो आत जाऊन बघतच असतो. हे आपल्याला अठरा जानेवारीच्या भागात पाहायला भेटणार आहे. तर आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटते की तुळजा आपला सुरुंग लावण्यासाठी डॅडींच्या घरात आलेली असते. सगळ्या जणांचा आपला संगत खुर्चीचा कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्या बायका येऊन डॅडींचा आभार व्यक्त करत असतात की डॅडी तुमच्यासारख्या मोठ्या मानाच मनाचा माणूस आपल्या गावाला लाभला, हे आमचं भाग्य आहे. डॅडी म्हणतात की असं काही नाही, आम्ही फक्त गावाच्या भल्याचा आणि गावातल्या माणसांच्या भल्याचा विचार करत आहोत. एक तास गावातले सगळे माणसं म्हणतात की डॅडी तुमच्यासारखा मोठ्या मनाचा माणूस या गावात नाही आहे. हे एक तास डॅडी आपलं खोटं खोटं आश्वासनं देणं चालू करतात. तुळजा म्हणते की डॅडी आता तुमची बारी आली आहे, खरा सुरुंग तर मी आत्ता लावणार आहे. हे ऐकताच ती तिथे ठरते. शत्रू डॅडींना जाऊन सांगतो की हा प्रकार घडलेला आहे, ज्या अन्न भेसळ मी केली होती त्यात त्याचा पुरावा तुळजाच्या हाती लागलेला आहे आणि तिनेच हा पूर्ण सेटअप करून लग्नाचा व्हिडिओ न दाखवता ते पुरावे अख्ख्या गावासमोर करणारे. डॅडी म्हणतात की हे असं झालं तर आपल्यासाठी खूप धोकादायक आहे. शत्रू म्हणतो की माझं डोकं चालत नाही आहे डॅडी, मी काय करू? तेव्हा डॅडी म्हणतात की मी सांगतोय तसा कर. शत्रू ओके म्हणतो आणि तेजू आपल्या रूममध्ये असते तिथे जातो. तिला अचानक हाना मारायला लागतो. तेजू म्हणते की अहो काय करताय तुम्ही हे? शत्रू म्हणतो की काय ग, एवढा भावाचा तुला पुळका येतो का? तुला तो पुरावा मिटवता आला नाही तेव्हाचा तेव्हाच. इथल्या घरातलं मीठ खाते आणि भावासाठी काम करतेस. तेजू म्हणते की अहो पण तुम्ही हे सगळं कशाला केलं, दादाला तुमच्यामुळे जेलमध्ये जावं लागलं ना. तेव्हा शत्रू म्हणतो की मग मी आत्ता जेलमध्ये जाणार याचा तुला कसा गं काहीच फरक पडत नाही, मी सांगतोय तुला पुढच्या वीस मिनिटात जर तू पेनड्राईव्हमधनं ते पे डि व्हिडिओ डिलीट नाही केलास तर नाव मी तुझं माझं शत्रू लावणार नाही, लक्षात ठेव. हे म्हणताच तेजू म्हणते की नाही, मी हे नाही करणार, मला हे करायला लावू नका. शत्रू म्हणतो की ठीक आहे, तुला करायचं नाही आहे ना, तू हे विसरू नकोस की माझे वडील डॅडी आहेत. मी जरी आज जेलमध्ये गेलो, गावातल्यांसमोर वाईट जरी झालो तरी डॅडींना फारसा वेळ लागणार नाही मला जेलमधून बाहेर काढायला. आणि हे विसरू नको, मी एकदा जेलमधून बाहेर आलो की पहिला तुझ्या भावाला संपवेन, तुझं अख्खं घर उघड्यावर पडेल. हे विसरू नको, तुझ्या भावाला संपवल्यानंतर माझे तशीही सगळी कामं हलकी होतील. तेजू म्हणते की अहो असं काय करताय, असं का बोलताय तुम्ही, तुम्ही हे सगळं का करताय? शत्रू म्हणतो की मी सांगतोय तसंच कर, मी त्याची पूर्णपणे सोय केलेली आहे. तेजूला घाबरवण्यासाठी तो खोटा खोटा फोन लावतो आणि म्हणतो की सूर्यकांत जगताप आजच्या आज त्याचा गेम वाजला पाहिजे. हे बोलून फोन ठेवताच तेजू खूप घाबरते.
आपल्या दादाला काय होईल या भीतीने ते शत्रूला म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी काम करेन, पण माझ्या दादाला काहीच करू नका. शत्रू म्हणतो की ठीक आहे, तुझ्याकडे फक्त वीस मिनिटं आहेत. हे ऐकताच तेजू जिथे पर्स ठेवलेली असते तुळजाने तिथे जाते. ती जेव्हा तुळजा पेनड्रॉय तुळजाचा पेनड्रॉय काढून पेनड्रॉय चेंज करत असते तेव्हा तिला ति तिची शॅडो दिसते आणि म्हणते की अगं काय करतेस तेजू, हे हे तू कशासाठी करतेस? शत्रूसाठी? त्याने ज्याने तुझ्या भावाला जेलमध्ये पाठवलं त्याच्यासाठी हे सगळं करणार आहेस? कमीत कमी तू तुझ्या वहिनीशी तरी दगाबाजी करू नकोस, तिला जे हवंय ते करू दे. तिने एवढ्या विश्वासाने तुला सांगितलं, त्याचा असा फायदा घेऊ नकोस, तिचा तुझ्यावर खूप विश्वास आहे. तेजूला ते सुद्धा पटत असतं. ती शॅडो गेल्यानंतर ती म्हणते की नाही, पण मी जर असं केलं नाही आणि माझ्या दादाला काय झालं तर मी काय करणार, माझ्या बहिणी काय करणार? माफ कर वहिनी, पण मला हे केलंच पाहिजे. ती पेनड्रॉय चेंज करते आणि तिथून निघून जाते. तुळजा सगळ्या बायकांना गोळा करून हॉलमध्ये बसवते आणि पेनड्रॉय लावत असते. तेव्हा तुळजा डॅडी म्हणतात की झालं ना सगळं. शत्रू किळसवाण्या नजरेने हसत असतो. तुळजा पेनड्रॉय लावून बघते तर तो पेनड्रॉय करप्ट झालेला असतो, त्यात तिला काहीच दिसत नाही. ती मनाशीच म्हणते की अरे हे कसं काय झालं, आत्ता तर पेनड्रॉय व्यवस्थित होता आणि आत्ता अचानक काय झालं याला करप्ट व्हायला, म्हणून ती बघते. थोडा वेळ झाला, तुळजा काहीच दाखवत नाहीये. हे बघता सूर्या म्हणतो की काय झालं तुळजा, काय टेन्शन आहे का? तुळजा म्हणते की अरे पेनड्राईव्ह करप्ट झाल्या वाटतं, आत्तापर्यंत याच्यात व्हिडिओज फोटोची फाईल होती ती नाही आहे. हे ऐकताच सगळ्या गावातल्या बायका हसायला लागतात. डॅडी म्हणतात की अहो अहो कन्यारत्न, तुम्ही प्रत्येक गोष्ट घ्यायच्या आधी तुम्ही व्यव व्यवस्थित का बघत नाही? हे बघताच तुळजाला कळतं, शत्रूकडे बघते, शत्रू हसायला लागतो. तिला कळतं की हे सगळं शत्रूने केलेलं आहे, म्हणून ती आपली शांत बसते. अख्ख्या गावासमोर तिचा पचका झालेला असतो. सगळेजण तिला वेळ वाया घालवला म्हणून बोलत असतात. सूर्या म्हणतो की तुळजा राहू दे, आपण परत कधीतरी दाखवू. आणि तसंही मकर संक्रांतीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात तेजूच्या आणि शत्रूच्या फोटोज व्हिडिओची तशीही काहीच गरज नव्हती. सगळेजण निरोप घेऊन बाहेर जातात. तुळजाला मात्र खूप मोठा शॉक बसलेला असतो की एवढ्या वेळात हे सगळं झालं कसं. सूर्या तुळजाला शांत बसायला लावतो. सगळेजण जातात. तेव्हा सूर्या आणि तुळजासुद्धा घरी जायला निघतात. डॅडी म्हणतात की जावई बापू, बरं झालं तुम्ही आलात. खऱ्या अर्थाने ही मकर संक्रांत मकर संक्रांत झाली. तुम्ही आमच्यावर जर मोठी संक्रांत काढली, तुम्ही आमच्यावर जे विश्वास ठेवलं प्लीज तो कायम ठेवा आणि आपल्या दोघांच्यामध्ये जे नातं आहे ते कधीही विसरू नका, आपल्या नात्याला डावलू नका. तेव्हा सूर्या म्हणतो की डॅडी, काहीही झालं तरी तुमच्यावरचा विश्वास माझा कायम राहणार आहे. कोणी कितीही बाय काहीही बोललं तरी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही माझ्यासाठी देवच आहात. हे ऐकताच डॅडी म्हणतात की हा, एवढंच ऐकायचं होतं सूर्या, आपल्यातलं नाते कधीही कोणाच्याही बोलण्यावरून तोडू नकोस. हे बोलतात सूर्या आपण निरोप घेऊन तुळजाला घेऊन जायला लागतो. शत्रू मात्र हसत असतो. तेजू देवापुढे जाऊन हात जोडून रडत असते की मी चुकले, मी हे करायला नको होतं, पण मी हे सगळं माझ्या दादासाठी केलं, मी वहिनीला धोका दिला, खरंच मला माफ कर. इकडे तुळजाने तोंड पाडलेलं असतं म्हणून सूर्यामध्येच गाडी थांबवतो आणि म्हणतो की तुळजा काय झालं तुला तोंड पाडायला, अशी का उभी आहेस? आणि तुला माहीत होतं ना या बायकांचा कार्यक्रम आहे, काय गरज होती त्या दोघांचा फोटो आणि व्हिडिओ दाखवायची, आणि तसंही काय झालं असतं यांनी, तुझाच पचका झाला ना, सगळ्या गावासमोर हसं झालं मला, तुझा असं हसं झालेलं अजिबात आवडणार नाही. तुळजा कशाला करते हे सगळं? तरीसुद्धा तुळजा म्हणते की सूर्या तुला कसं सांगू, आज माझ्या हातचा खूप मोठा चान्स गेला, आज मी तू डॅडींचं सगळं पितळ उघडं पाडलं असतं, पण हे सगळं कसं झालं मला कळत नाही आणि मी तुला कुठल्या भाषेत सांगू. तरीसुद्धा तिने तुळजानं तोंड पाडलेलं असतं. सूर्या तिला हसवण्याचा प्रयत्न करतो, शेवटी तुळजा हसते. सूर्या तिला घेऊन आपण घरी जातो. घरी गेल्यानंतर सगळ्या बहिणी खूप खुश असतात. धनू म्हणते की दादा आजचा कार्यक्रम खरंच खूप झाला, खूप छान झाला, खूप मज्जा आली. ऐक ना दादा, आता आपण कुठेतरी फिरायला जाऊया, असं करूया का आपण हुरडा पार्टी करूया. सूर्या आधी नाही म्हणतो, परत सगळ्या बहिणी खूप हट्ट करतात तेव्हा सूर्या म्हणतो की हो ठीक आहे, करूया आपण हुरडा पार्टी, तुम्ही म्हणताय ना तसंच, पण आधी गोष्ट लक्षात ठेवा, दुसऱ्याच्या रानात जायचं नाही, दुसऱ्याच्या रानातलं काहीसुद्धा खायचं नाही आणि कोणाच्याही वस्तूला हात लावायचा नाही. सगळ्या बहिणींना सूर्याच्या अटी मान्य असतात म्हणून त्या आता पुढच्या भागात आपल्या हुरडा पार्टी करायला जाणार आहेत. तिथे खूप मोठा बॉम्ब आणि खूप मोठं रहस्य लपलेलं आहे. आपल्याला पुढच्या भागात काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.